हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गावाकडे संध्याकाळचं रुटीन आहे तर ते दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर चहा बनवायचा होता, 4 वाजून गेलेल्या होत्या, तर चहाचा टाईम होतं संध्याकाळचं. तर पहिल्यांदा चहा ठेवला आणि चहा फक्त दोघांसाठीच ठेवलेला होता. आई अजून रानातून आलेल्या नव्हत्या. तर चला तुम्हीसुद्धा या पटकन मस्त गरमागरम इलायचीचा चहा प्यायला. तर उर्वीचं चालू होतं खाऊ खायचं, भडंग आणलेली होती, तर तीच आणि ती आणि तिचे पप्पा दोघेजण मिळून खात होते. त्यानंतर मस्त चहा घेतला. संध्याकाळची वेळ होती, 6 वाजलेल्या होत्या. देवाला देवाअगरबत्ती केली आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये हा म्हणजे देवारा नवीन बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच असेल. मार्गशीर्ष महिन्यातील मी पाठीमागचा व्हिडिओ बनवलेला होता. तर दिवा अगरबत्ती केली आणि आता वेळ होती संध्याकाळच्या स्वयंपाकाची. तर स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता. तोपर्यंत आई आल्या, त्यांच्यासाठी डबल चहा ठेवला आई आणि पप्पांसाठी. तर चला त्यांना चहा देते आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर चहा दिला त्यांना आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर अगोदर भात घालायचा होता, तर इंद्रायणी तांदूळ आणलेले होते. मला पण खूप आवडतो वासाचा तांदळाचा भात. तर आता तांदूळ नीट करून घेते. त्याच्यामध्ये एवढी काही घाण नसते, विकतचं जे तांदूळ आणतो आपण त्याच्यामध्ये काही जास्त घाण नसते, पण एखादी आळी वगैरे असते, त्याच्यामुळं मग मी नीट करून घेते आणि नंतर मग भात शिजत घालते. तर खूप दिवस झालं संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं, ते पण गावाकडचं. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया. तसं तर दररोज वेगवेगळंच असतं रुटीन. तर इथं उर्वीला पाहिजे होतं तांदूळ, तिला तांदूळ खायला खूप आवडते, तर तिला थोडंसं दिलं. आणि गावाकडं आल्यापासून एवढं दमवतेत ना, बस सारखं मातीमध्ये खेळायला आवडतं. तर घरात काही जास्त थांबतच नाही, सारखी बाहेरच पळत असते. तर इथे मी एका साईडला भात घातला, त्याच्यानंतर मसाला बनवायचा होता भाजीला. आणि हे विकतचं आणलेलं होतं, खोबऱ्याचा जो किस असतो, तर हे विकतचं आणून ठेवलेलं होतं, पण काही उपयोग नाही ह्याचा. ह्याच्यामधलं जे तेल असतं तर ते पूर्ण काढून घेतलेलं असतं, फक्त राहिलेलं असतं तो चोथा शिल्लक. तर ते आणलेलं होतं पॉकेट एक, तर म्हणलं आता नंतर नाही आणायचं, तर आणून ठेवलेलं म्हणलं आता संपवून टाकायचं दररोज. लसूण एकदा सोलून ठेवलेला होता, तर ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि लसूण टाकून हे बारीक करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर आता गावाला असल्यामुळं रोजच असते घरामध्ये, आणि इकडची देशी कोथिंबीर असते, तिकडं दुकानाकडं असलं की त्या कोथिंबीरचा वास पण येत नाही, त्याच्यामुळं घालू पण वाटत नाही, उगाचच वेगळा वास येतो. तर इथे मी भाजी बनवून घेतली, वांग्याची भाजी बनवायची होती आणि वांगंसुद्धा मला खूप आवडतं. दुकानाकडं काय अशी वांगी भेटत नाहीत, तिकडं असते ते वेगळ्या कलरची, जांभळ्या कलरची जी असते तर ते भेटते, पण ते काय आम्ही आणत नाही. आणि गावाला असलं की दररोज वांगं जरी असलं तरी चालतं. तर एका साईडला चहा पण शिजलेला होता, भाजी पण बनते एका साईडला, तोपर्यंत अजून काही वांगं शिजलेलं नव्हतं. तर चला आता त्यांना चहा देते आणि नंतर मग भाकरी बनवून घेते.
तर बघा असं खेळत असते दिवसभर, जरी म्हणलं तरी तिला झोप येत नाही काय नाही, थोडंसं झोपते आणि उठलं की अजून बाहेर जाऊन खेळत असते. पुढच्या साईडला गाडी लावली, तिथं वाळूचा ढीग आहे, तर त्या वाळूमध्ये जाऊन बसते. श्रीचं आणि दोघांचं चालूच असतं आणि शेजारची पण मुलं येतात लहान लहान, तर ते पण त्यांच्यासोबत मिळते, सगळी एका जागेला बसून खेळते तिथं. तर हे मी तुम्हाला घर जे आहे आमचं बनत आहे तर ते दाखवत होते. आता मी फक्त बाहेरूनच दाखवले, नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये पूर्ण घर आतून मी तुम्हाला दाखवेन. त्यानंतर बनवायच्या होत्या भाकरी, तर भाकरीला सुरुवात केली आणि सकाळच्या थोड्याशा चपात्या शिल्लक असली की संध्याकाळी भाकरीच बनवतो. सकाळी एक टाईम चपाती आणि संध्याकाळी एक टाईम भाकरी. तर गावाकडे असलं की कसं एक टाईम संध्याकाळी भाकरीच खाते, चपाती दोन दोन टाईमला नको वाटते. तर इथे मी भाकरी बनवायला घेतल्या. वांग्याची भाजी पण शिजते एका साईडला. तर सगळा स्वयंपाक वगैरे 7:30-8 वाजेपर्यंत होतो आहे आणि जेवणसुद्धा 8:30-9 वाजेपर्यंत होतं आमचं. आणखी एक गोष्ट म्हणजे दुकानाकडे असलं की मक्याच्या भाकरी बनवतो, कारण मक्याचंच ते पीठ तेवढं चांगलं भेटतं, डीमार्टमधून आम्ही आणतो ते. ज्वारीचं काही एवढं चांगलं भेटत नाही, ते जरा मोठं असतं. आणि गावाकडं कसं आमची घरचीच चक्की आहे, त्याच्यामुळं पाहिजे तेवढं बारीक मोठं दळता येते. ते बघू शकता मस्त अशी भाकरी झालेली आहे. एका साईडला हवा गेली आहे त्याच्यामुळं जास्त फुगलेली दिसत नाही. तर इथे सगळा स्वयंपाक माझा आवरून झालेला आहे. भांडी वगैरे सगळी घासून ठेवलेत. तर कढईमध्ये भाजी पण झाली आहे. त्याच्यानंतर हा जो मग आहे पाणी पिण्यासाठी आम्ही घेतो, तर धुतलेला होता, एका साईडला ठेवून दिला आणि ते भाकरी बनवून झालेल्या आहेत. कुत्र्यालासुद्धा भाकरी करायला लागते आमच्या, त्याच्यासाठी एक भाकरी बनवतो संध्याकाळी. तर फ्रीजवरचं थोडंसं साफ करायचं होतं, त्याच्यावर जे कापड टाकलेलं होतं तर ते धुवायला काढायचं होतं, ते धुवायला टाकलं आणि थोडासा स्वच्छ करून घेतला. त्याच्यानंतर हे जे शेंगदाणे आहेत तर हे घरचेच शेंगदाणे आहेत आणि ह्या ज्या डाळी झालेल्या दिसते तर त्या आम्ही शेंगदाण्याची म्हणजे शेंगा सोलायची जी मशीन असते तर त्याने आम्ही शेंगदाणे फोडले होते, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये अशा थोड्याशा डाळी झालेल्या होत्या. पण म्हटलं ही मशीन काही कामाची नाही, पण असो भाजीसाठी तर वापरायला येतात हे शेंगदाणे. तर हेच नीट व्यवस्थित करून ठेवायचं म्हणलं. ह्याच्यामध्ये थोडंफार शेंगदाण्याचं टरपाल वगैरे असते तर ते काढून एखाद्या दुसऱ्या डब्यामध्ये ठेवायचं म्हणलं, नाहीतर ह्याच्यामध्ये मुंग्या पण होतात आणि पूर्ण शेंगदाण्याचं ते काय म्हणतात हातून पोखरून काढतात त्याला. तर माझं शेंगदाणे नीट करायचं काम चालू होतं आणि उर्वीचं खायचं काम चालू होतं. तर तिला पण असे शेंगदाणे कच्चे खायला आवडते, त्याच्यामुळे ती बसली होती इथे खात. चला मग आता जेवणसुद्धा करून घेतो आम्ही आणि आजचा व्हिडिओसुद्धा मी इथंच समाप्त करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.